हेलो माननीय दानवदास ज्याचे आम्ही बाहेर करण्याचा प्रयत्न करीत यास कोंगळे

आणि हा लोकांना अपेक्षित आहे लोकांची आता मानसिकता बदललेली आहे आया भहिणी समोर येतात लहान मुली येतात आया वेणी येतात त्यांची मान जर झाली गेली तर एवढे म्हणणे जी मेहनत करतात बोलत तुमची तर ती मेहनत खूप काय येतील तसात आम्हाला काही सुपारी त्यांनी मी केलं पण सामाजिक भान हे शाहीचं असतं आणि शाहीद ते तत्व तत्व जपेल आहे त्याच्याबद्दल तुमचं मनसे अभिनंदन आता ते काय म्हणाले की गुरुवरती स्तबन मी त्यांना म्हटलं ते गुरु खोर आणि सद्गुर त्याच्यावर नसेल की मी याच्यावर म्हटलं होतं की तुम्ही सारखे म्हणायचे की तो मी श्लोक जातो मूर्ती सद्गुरु पदम ते म्हणायचे गुरु पदम म्हणता गुरु वाक्य म्हणता तर तोच मी सांगितलं की बालबोधामध्ये दालबोधाचं नाही म्हटलं बालबोधाचं म्हटलं ते बालभाचं पुस्तक आहे त्याच्यात तो भाग तो म्हटलं बाहेर नाही गैरसमत झाला असेल आता दुसरा भाग त्यांनी प्रश्नाच्या उत्तराला उत्तर देण्याचा उत्तर प्रयत्न केलाय आणि त्यांनाही आहे की मी शासनाच्या बाबतीत म्हणजे ग्रंथाच्या बाबतीत बोलणार नाही मला जो बोलाय आणि आमच्या वाढवडे बोलून हा नाच आहे हा नाच आहे पण तो नंतर चुकलं तर तो नाश आणि त्या नाशाला कारणे मला व्हायचं नाहीये माझ्या आधीच्या अनेक शाहीर आज आपण पाहतो पठेरा वापराचं उदाहरण त्यांनी सांगितलं फोनवर माझंच ऐकलं आणि माझं बारीक बोलून दाखवलं त्या पठेरा काय आहे त्यांना शेवटी म्हणजे ते शिळा पैसा वापरायचे नाही त्यांनी वचन घेतलं होतं शिळा पैसा म्हणजे आज पैसे कमावायचे आजच वापरायचे एवढा पैसा त्यांच्याकडे होता आणि शेवटी त्यांना त्या गवळणी जो काही कुटुंब निर्वाह आहे तो चालवा लागला होता आणि पुढच्या शाळा या वृत्तीप्रमाणे जर आपण चाललो नाही तर पुन्हा आपण तसंच होणार आहे आज शक्त्रजी अनेक शहीण जे काही चुकलेले आहेत काही त्यांच्या आयुष्यातही भाग याच्यातून आपण शिकायला हवं आणि त्याप्रमाणे शाहीर पण शिकतात मी पण शिकतो तर त्यांनी तो भाग सांगितला प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला तुम्हाला मी आज या व्हिडिओवर सांगतो तुम्ही बऱ्यापैकी जवळ आलेले जो तुम्ही भाग सांगितला कृष्णाचा तुम्ही बऱ्यापैकी जवळ आलेले आहे अजून प्रयत्न करा आणि तुमच्या उद्या मुलग्या करा जर माझा प्रश्न पडला तर मला जास्त आनंद होईल बाकी तर त्यांच्या बारीकच्या बाबतीत आपण त्यांना पलटवार करणार आपण नाही माहिती आता अर्थातच तुम्ही सांगितलं की सांगायला पाहिजे की उत्तर चुकीचं आहे तुम्ही जवळ उत्तर तुम्हाला सांभाळेल आता त्यांचा एक भाग घेऊया पुढचा आपण शबरीचा भाग अख्या गाण्यामध्ये जेवढे जेवढे त्यांचे कवी आहेत त्यांनी जेवढा लांबोरी हा शब्द जेवढी गाणी जमतील रामायण आणि महाभारत लांबोरेच्या गोष्टी सध्या फिरायला आलेल्या या अशा थोड्या केलेच पाहिजे आणि अर्थातच खूप छान मजा येते हे सगळं होताना शास्त्र होता वाचन होत समोरच्या भावाची पण थोडी थोडी करण्यासाठी होते आणि आया भाऊ मान पण खाली जात नाही हे सगळं सांगत जात आहे याला शकुंद्र म्हणतात तर शबरीच्या पुढचा भाग बघा बघा आता ते मला समीस्त्र काय साखर काय दीड दीड दुसरी बाजू सोडणार नाही आता हे जे मी गातोय ते तिथं ते आहे आणि आपण ते भान ठेवून गातोय शबरीचा जो भाग आहे तो, तो पुढे आता पूर्ण गाण्यात आहे कदाचित तुम्हाला मी साखरेचा देईन सव्वीस तारखेला तो कसा गातोय बघा त्यांनी लांबोरे गायले अण्णा माझा आहे त्याच्यामध्ये त्यांचं नाव कसं येतं बघा इंद्रदेवाची पत्नी नाव तुझं सची कसं म्हणते बघा तरणी जाले कठी ने सिर्ष्टा करतो शिर्ष्टे कराईचा इथे इंदो सिर्ष्टा आता पुर्णा भाग याला वेंडा ये पड़ मुखादे तोई और करणी बांट जिल्दय कांट तूजा जगना साले कठी नाली नार्वशी नी

नाकावरचा राग घालवणार तो श्रीकृष्ण तुम्ही ते स्वतःवर घ्या हरकत नाही पण शेवटी त्यांचा नाकावरचा राग गेला त्या श्रीकृष्णाच्या चरणाशी आल्या शरण आल्या आणि त्या मुक्ती पावलेल्या त्यांना मोक्ष आहे आणि मोक्ष मिळण्यासाठी परमेश्वराच्या चरणाशी जायचं माझ्या कायच्या नाही मी एक साधा माणूस आहे श्रीकृष्णा जा तुम्ही त्या गवंड्या तो शक्तीवाली बाजू आहे मोक्ष तुम्हाला मिळणार हे याची असं आहे कोरिकडे बघतो म्हणून मला राग येतो हे मानले आहे हा भाग मला आवडला पण डोक्यात तो घुसा आहे उष्ट्या काढला त्याच्यामुळे राग तो तुमच्याकडे ठेवा मोक्ष मिळणार नाही तुमचा भाग आढळ त्या ठिकाणी जास्त का काही घात नाही कारण भागाला दोन गाडी तरी काय लांबरीच आहे ते लिहिलेले आहे पण आता परत कारण देऊ सांगून गेले की दोन चार मिनिटं उरले शक्ती तुला म्हणजे समाज प्रबोधनाचं उत्तम माध्यम आहे समाज प्रबोधनाचं उत्तम माध्यम आहे एक अशी ह्या हिंदुस्थानातली लोककला आहे जिथे वाजवणं आहे वादन आहे नर्तन आहे गायन आहे वाचन आहे सगळे एकत्र एकमेव लोककला आणि हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माची पताका पुढे घेऊन जाणारी एकमेव लोककला शक्त्रा शक्तीला समाज प्रबोधनाचं माध्यम आहे मी काय म्हणतो समाज प्रबोधन तुमच्या समोर आहे पहिल्या वाईट काय हे जे दाव पाहिजे

Oh you आपण सगळ्यांनी मध्ये मात्र होण्या सगळ्यांनी एका जाग्यावर बसून उभं राहूया दोन मिनिटात दो होऊन जाईल Indonesia पर शूता हो जोभी नी शुहासि मातरम वंदे मातरम वंदे मातरम भररत मताकि की वंदे 6 म आतरम ची ज्रूले शिवा क्वण आनु आई सत्या सत्याच्या चरणी पुन्हा एकदा घातो तुम्हाला सर्वांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करतो आणि बोल सणपती घातल्या छोट्या युट्यूब तुम्हाला हा